नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या यूट्यूब चॅनलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचं स्वागत आहे. कसं आहे ना मंडळी, प्रत्येकाचं असं कुणाची चतुर्थी असती, कुणाची एकादश असती, तर कुणाचे म्हणजे कुठल्याही वाराचा उपवास, प्रत्येक देवाचा उपवास असतो. तसंच का नाही आज आज आहे ना आमच्या आत्यांचा उपवास आहे, म्हणजे कुलदेवीचा, म्हणजे ना देवीचा आज मंगळवार असल्यामुळे का नाही उपवास आहे. आणि त्या उपवासासाठी का नाही सारखीच खिचडी खिचडी खाल्ले की माणसाला सुद्धा सारखीच खिचडी खाऊशी वाटत नाही. म्हणून आहे ना मी हे जे उपवासाचे जे पदार्थ आहेत ना हे तळणार आहे. तर त्यासाठी तर आम्ही काय काय साहित्य घेतलंय ना, तर बघा ह्या सालपापड्याचा तर व्हिडिओ मी टाकलेलाच आहे. ह्या सालपापड्या घेतलेल्या एक चार पाच, आणि हा बटाट्याचा खिस आहे ना, हा बटाट्याचा खिस हा भाजीला सुद्धा चालतो. हा शिजवून खिसून त्याच्यावरती मीठ टाकून वाळवलेला खिस आहे, अगदी वर्षभर राहणारा हा खिस आहे. आणि बटाट्याचे खारवडे केलेले इथं, ही उपासाचंच आहे, शाबूस तांदूळ आणि बटाटे मिक्स करून केलेलं ही खारवडे इथं. तर आणि त्यासाठी आपण शेंगदाणा सुद्धा तळणार आहे, आणि त्यासोबत का नाही तोंडी लावण्यासाठी का नाही आपण का नाही मिरची सुद्धा तळणार आहे. तर सगळ्यात अगोदर आहे ना आपण आपल्याला तेल सुद्धा लागणार आहे. आता तेल आपण चूल तर पेटलेलीच आहे, आता तेल तापाय ठेवायचंय. तेल चांगलं तापलेलं आहे. तर हा ह्या जे सालपापड्या आहेत ना शाबूस तांदळाच्या, मस्त असं बघा तळल्यावर तर किती छान उठल्या जातात, मस्त असं फुलत्यात. आणि आता ह्या सालपापड्यांचा ना मी व्हिडिओ पाठवलेला तुम्हाला, मस्त असे का नाही एकदम खुसखुशीत अशी ही सालपापडी झालेली. त्या सगळ्या सालपापड्या आपल्याला तळून घ्यायच्यात. अगदी आठवड्याचा जी कुठल्याही वारीचा जरी उपास जरी असला तर त्यालाही आपण जरी तळलं तरी पण छान लागतं. सारखी सारखी खिचडी पण नाही माणसाला खाऊच लागत. सगळ्या सालपापड्या आपल्या तळून झालेल्या आहेत. आता हे एक नाही शाबूस तांदूळ बटाटा घालून तयार केलेलं एक नाही हे खारवडं, हे सुद्धा आपल्याला तळून घ्यायच्यात. हे सुद्धा खारवडं बघा कशी छान असं फुललं जात्यात आणि मोडत सुद्धा अजिबात नाही, तर मस्त असं तळलं जात्यात. हा का बघू शकता तुम्ही. त्या पद्धतीने सुद्धा मी उपासाचं खारवडं केलं होतं. सगळं खारवडं मी तळून घेते. आता हे आपले खारवडं सुद्धा तळून झालेले आहेत. आता हा ना खिस आहे ना, खिस सुद्धा आपल्याला तळून घ्यायचा आहे.
हा खीस सुद्धा का नाही शिजवून बटाटे घेतलेला ना खीस आहे ना हा असा मस्त बघा, असा पांढरा शुभ्र असा छान असा फुलतो आणि खायला सुद्धा ना चवदार लागतो. हे सुद्धा आपल्याला तळायच्या तर तळलेल्या शेंगदाणा सुद्धा खायला छान लागते. तर जसं आपण नायलेनच्या तांदळाचा कसा चिवडा करतो त्याच पद्धतीवर हा का शेंगदाणे सुद्धा आपलं मस्त असं तळले. तर हे सुद्धा शेंगदाणा आपल्याला का नाही असं चिवड्या बरोबर म्हणजे ह्या सालपापडी बरोबर का नाही खायला छान लागते. तर ही सुद्धा ह्याच ताटात काढते मी. आता ही मी सालपापडी तळली, खारावडं आणि हा ना घरच्या बटाट्याचा खीस तळलेला आहे. थोडंसं का नाही आपलं तोंडी लावण्यापुरतं का नाही शेंगदाणा तळलेलं आहे. तर आता ह्याच्यात एक पण तिखट पदार्थ नाही म्हणून आहे का नाही ह्या मिरच्या आपल्याला मी तळून घेते. ह्या अशा मिरच्या तळायच्यात आपल्याला तेलातच. आता ह्या मिरच्या तळून झालेल्या आहेत बघा. जसं आपण वडापावला किंवा भजी खाताना ज्या मिरच्या आपण तळतो का नाही अशाच ह्या मिरच्या तळलेल्या आहेत. आणि ह्याच्यावरती ना आपल्याला मीठ टाकायचे, हे मीठ टाकायचे आपल्याला आणि असं ह्या हलवून घ्यायच्या. तर म्हणजे ह्या मिरच्यांना ना आपल्याला सगळी कुंट असं मीठ लागलं जातं. मस्त आपल्या ह्या मिरच्या सुद्धा तळलेल्या आहेत. आता ना ह्याच ताटामध्ये का नाही मी तुम्हाला दाखवते थोडीशी टेस्ट करून ही सालपापडी. बघा, बघू शकता तुम्ही किती छोटी होती, एकदम बारीक अशी होती. आता ही फुललेली किती मोठी झालेली बघा आणि एकदम अशी कुरकुरीत बघा मऊ अशी झालेली. ही दोन खारावडे घेते आणि हा खीस शेंगदाणे आणि तोंडी लावायला त्या दोन मिरच्या घेते. छान असं हे तळलेलं आहे बघा, बघू शकता तुम्ही मस्त असं आहे. हे आपल्या जे सालपापड्या आहेत ना ह्या सुद्धा किती मऊ झालेल्या आहेत, तुम्हाला खाऊन दाखवते. अगदी मिठाने ह्याने असं छान झालेलं आहे.
आणि खारवडं का ना बऱ्याच बायका म्हणतात की खारवडा आमचं मोडलं जातं, तो पण एकही खारवडा माझा मोडलेला नाही. आणि छान असं कुरकुरीत सुद्धा लागतं. हा का मस्त आतून असं तळलेलं येतं. आणि ह्याच्यामध्ये का नाही मी थोडंसं तांबडं तिखट आणि मीठ घालून बटाटा घालून हे खारवडं केलेलं येतं. हे सुद्धा छान झालेलं येतं. आणि हा बटाट्याचा खीस, हा बटाटा ना शिजवून सोलून त्याचा खीस तयार करून ना वाळवून कमीत कमी हा वर्षभर असा हा खीस टिकतो मस्त असं. हा खीस सुद्धा छान झालेला. तर चला मंडळी, आमच्या उपवासाची रेसिपी जर तुम्हाला आजची आमची आवडली असेल तर आमच्या या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ आमचा कसा काय झालाय का नाही कमेंटमध्ये कळवायला नक्कीच विसरू नका. चला भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.